हा हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आम्ही काल आमाशाला सांगलीमध्ये, सांगलीतच आहे ना आम्ही, त्यामुळं आम्ही बाळूमामाला गेलो होतो. तर तिथून येताना आम्हाला दोन कवट आणले आम्ही. छान होते कवट ते, दोन आणले. गूळ बारीक करून घेतला, इकडं थोडंसं मीठ घेतले. हे बघा, कवटाची कवट फोडायला थोडासा वेळ लागतो. त्याचं वरची साल लई जाड असते. हे बघा, या पद्धतीने मी फोडून घेतले. आतमध्ये असा गर असतो कवटाचा. आणि खूप छान कवटं होती. कलर पण आतमध्ये खूपच मस्त आहे. हे बघा, चॉकलेटी कलरचाच असतोय. हे आंबट गोडच असते, पिकल्यावरच खायचं असते हे, नाहीतर सर्दी खोकला सुरू होते. कवटाचे भरपूर फायदे आहेत. पित्त अंगावर उठलं असेल तर कवटाचा फायदा भरपूर होतो. पित्ताला छान आहे. भूक वाढीला मदत होते. पचनक्रिया चांगली सुधारते. त्यात विटॅमिन सी आहे भरपूर. हे बघा, या पद्धतीने मी असं काढून घेतले. कवटाचे फायदे शरीराला भरपूर आहेत. डोकेदुखी थांबती. पित्ताला तर खूपच छान आहे, पण कच्चं नाही खायचं. बघा, आता दुसरं पण फोडून घेतलं मी. जरा जोरात फोडावं लागतं. वाव, किती छान चॉकलेटी कलर, मस्त. हे आंबट गोडच असतं, तुरटही असतं. आंबट गोड तुरट हे सगळंच असतं हे. कवटाचे भरपूर फायदे आहेत शरीराला. ते महाशिवरात्रीला त्याची चटणी किंवा बर्फी आपण करू शकतो. ह्याची बर्फी होऊ शकते. मी असंच करते, गूळ घालून साधं. कोणी कोणी तिखटही करू शकतं, जिरे बिरे घालून, कोथिंबीर घालून करू शकता तुम्ही. हे अशी छान लागते, मला आवडते अशी. हे बघा, या पद्धतीने सगळं काढून घेतलं त्यातलं गर. गूळ अजून थोडासा पाहिजे, भरपूर निघाला त्याचा गर आणि खूपच छान कवट होते आतमध्ये.
आता गूळ काढून घेतला. कवठाची बर्फी खूपच छान लागते. नरसोबावाडीला किंवा इकडंही मिळते, पण वाडीला खूप छान कवठाची बर्फी मिळते. आणि असं गूळ त्यात कालवून घ्यायचा. बर्फी करायची झाली तर गूळ वितळून घ्यायचा. पुरण कसं शिजवतो तसं शिजवायचं आणि जरा घट्ट होऊन द्यायचं. या पद्धतीने गूळ बारीक करून घ्यायचा त्याच्यात. एकदा करून बघा, तुम्ही कशी करता हेही मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. अंगावर पित्त उठल्यावर सुद्धा कवठाचा उपयोग होतो. हे बघा, या पद्धतीने गूळ असा मिक्स करून घ्यायचा. उन्हाळ्यात तर खूपच छान दुपारी कवठाचं हे छान लागतं. थोडंसं मीठ घालायचं, फक्त गूळ आणि मीठ घालून केलेले खवस खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. हे बघा, कलर तर किती भारी आलाय.
कलर खूप सुंदर आलाय.
या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आम्ही तर त्या कवटाच्या वरच्या ह्याच्यातच घालून असं खात होतो. हे बघा, ह्याच्यातच खायचं, खूप छान लागतं हे. एकदा करून बघा आणि मला सांगा. दोन्ही हात भरपूर कवटाचा गर निघाला. हे बघा, या पद्धतीने भरून ठेवायचं. हे बघा, खूपच छान लागतं. मन राहत नाही आपलं खाल्ल्याशिवाय. फोडल्या फोडल्या खाऊ वाटलं मला. हे बघा, या पद्धतीने 4 ह्याच्यात भरून ठेवले. हे बघा, बारीक बारीक चमचे घातले. तर चला सर्वांना बाय बाय.